MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका येथील नायब तहसीलदार व मंडळ अधिकारी यांनी माणुसकीला व प्रशासनाला काळीमा फासणारे असे कृत्य माजी सैनिक यांचे म्हणणे आहे. धाराशिव प्रतिनिधी. धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका गाव गुंजोटीवाडी येथे एका माजी सैनिक कुटुंबावर उमरगा तहसील कार्यालय येथील महसूल विभागाचे नायब तहसीलदार बोरुळे साहेब व मंडळ अधिकारी जेवळीकर साहेब यांनी आपल्या पदाचा गैरवापर केला व शेतकऱ्यावर, माजी सैनिकावर अन्याय केला आहे. सदरील प्रकरण धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुका गाव गुंजोटीवाडी येथे एका माजी सैनिक कुटुंबावर राजकीय दबावापोटी व अन्य स्वार्थापोटी नायब तहसीलदार महसूल विभाग उमरगा श्री बोरुळे साहेब व मंडळ अधिकारी जेवळीकर साहेब सज्जा कदेर तालुका उमरगा येथील गुंजोटीवाडी येथे जाऊन पोलीस प्रशासन समोर उभे करून दत्तू राजाबा माने यांच्या शेतातील उभे असलेले पीक शेड गोटा जेसीबी लावून जमीनदोस्त केले. कारण की गुंजोटीवाडी येथील सर्व्हे नंबर 14 खाते नंबर 133 मधील सरकारी गायरान जमीन सन 2000मध्ये शासन निर्णय क्रमांक जमीन 1099 प्र क 45 मंत्रालय मुंबई यांच्या नियमांनुसार गायरान जमिनीचा पंचनामा करून 5 एकर म्हणजेच 2 हेक्टर जमीन दिली होती. सदरील जमीन सर्व्हे नंबर 14 मधील शेतीसाठी दिली होती व माजी सैनिक श्री दत्तू राजबा माने त्या जमिनीची महसूल कर म्हणजेच तावन पावती देखील भरली असून त्या जमिनीवरील माजी सैनिक दत्तू माने हे खसून खात होते. सन 2000मध्ये ही सरकारी गायरान जमीन त्यांना मिळाली होती व ती जमीन त्यांना मिळाल्यानंतर ते एक भारतीय देशाचे सैनिक होते. ते कारगिल युद्धात गेले व त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे लहान लहान 4 ते 5 वर्षाची मुले शिक्षण घेत होती, म्हणून त्यांना त्यांच्या कुटुंबांना ती शेती काही काळ करता आली नाही. म्हणजे युद्धावरून परत येईपर्यंत त्यांना ती शेती खसून खाता आली नाही, करता आली नाही. खाण्यास सुरुवात केली, परंतु सन 2025ला कोणाच्या तरी सांगण्यावरून आणि कुठल्या तरी राजकीय दबावाने व अन्य कुठल्या तरी लाभापोटी तहसील कार्यालय उमरगा जिल्हा धाराशिव येथील महसूल खात्याचे नायब तहसीलदार बोरुळे साहेब आणि मंडळ अधिकारी जेवळीकर साहेब यांचा त्यांना त्रास सुरू झाला व एक आदेश आणला. म्हणजेच दिनांक 13 ऑगस्ट 2025 वार मंगळवारी असा आदेश घेऊन आले की तहसीलदार साहेब रजेवर असताना देखील तहसीलदार साहेबांचा आदेश आहे असे सांगत शेतकऱ्यांचा अडवलेला रस्ता खुला करून द्या म्हणून आदेश दाखवत सोबत 2 JCB machine येतानाच घेऊन आले व काही न ऐकता पोलिसांना समोर लावून अतिशय माणुसकीला काळीमा फासणारे असे कृत्य करत शेतात उभे असलेले पीक, गोटा, शेड काही क्षणातच नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी यांनी पोलीस प्रशासन यांना समोर उभे करून ते उभे असलेले पीक, शेड, गोटा जमिनीवर चुरगळा करून टाकले. शेतकरी त्यांच्यासमोर म्हणजेच माजी सैनिक श्री दत्तू राजबा माने यांनी विनंती करत होते, कोणत्या आदेशाप्रमाणे, कुणाच्या सांगण्यावरून, कशा आणि कोणत्या लाभापोटी कसला आदेश आम्हाला दाखवा म्हणत होते. तरी देखील ते दंडलशाही करत नायब तहसीलदार व मंडळ अधिकारी करतच होते. काही वेळानंतर ते आदेश त्यांना माजी सैनिक दत्तू राजबा माने यांना दाखवण्यात आला व त्या आदेशामध्ये असे स्पष्ट नमूद केलेले होते की शेतकऱ्यांना येण्या जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही व तो रस्ता उपलब्ध करून पट्टी मारून यावे. परंतु सांगण्याचे नवल की अगोदरच त्या शेताशेजारी दोन दोन ट्रॅक्टर, गाड्या, जनावरे जावे असा रस्ता असून देखील त्यांच्या डोळ्यासमोर दिसून देखील कुणाच्या तरी सांगण्यावरून किंवा कोणत्या तरी लाभापोटी किंवा कोणाच्या तरी राजकीय दबावापोटी ही घटना घडली आहे. या प्रशासकीय अधिकाऱ्यांना काहीतरी वाटले असेल का? कारण रस्ता अडवला असे म्हणत त्यांच्या डोळ्याच्या समोर अगदी शेजारीच मोठा रस्ता उपलब्ध असून देखील यांनी त्या शेतकऱ्याचे म्हणजेच माजी सैनिकाचे गोटा, शेड जमीनदोस्त केले, आडवे पाडले, चुरगाळा केला. याचे कारण काय असू शकते? का चक्क अधिकाऱ्यांनी माणुसकीला काळीमा फासणारी अशी घटना केली आहे? माननीय महसूल मंत्री यांना शेतकऱ्यांची विनंती आहे की जाणून बुजून या प्रकरणामध्ये जे प्रशासकीय कर्मचारी व अधिकारी आहेत त्यांना निलंबित करावे व माझी जमीन परत माझ्या ताब्यात कायमची द्यावी व पीक, गोठा, शेड यांची नुकसान भरपाई देण्यात यावी ही विनंती. अन्यथा शेवटचा पर्याय म्हणून मरणाचा निर्णय शिवाय कुठलाही पर्याय उरलेला नाही, असे माजी सैनिक दत्तू राजबा माने व त्यांचे कुटुंब बोलत होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.